आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. राहाता शहरातील सुंदर, स्वच्छ आणि सुसज्ज स्मशानभूमी एक मॉडेल ठरली आहे. गावोगावी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन अशी सुंदर आणि सुसज्ज स्मशानभूमी उभारणं गरजेचं आहे, अशी भावना भाजपा नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी व्यक्त केली. डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. विकास कामं पूर्ण झाली तरी त्याचं जोपासना आणि संगोपन करण्याची जिद्द हे त्यांच्यातील खऱ्या माणुसकीचं दर्शन घडवते. राहत्याच्या सर्व सोयी सुविधांयुक्त असलेल्या स्मशानभूमीची कहाणी काही वेगळीच आहे. डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे आजही पालक म्हणून कुठेच कमी पडत नाही. स्मशानभूमीतील अत्यंत सूक्ष्म गोष्टींवर पिपाडा यांचं लक्ष असतं. प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ ममता पिपाडा व डॉक्टर राजेंद्र पिपाडा दाम्पत्याने त्यांच्या कार्यकाळात स्मशानभूमीला खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्याचं काम केलं. ममता पिपाडा यांच्या पुढाकारात स्मशानजोगी कुटुंबाला वन रूम किचनचं घर बांधून दिलं. अमरधाम सुंदर झाल्यामुळं स्मशानजोग्यांच्या मुलीचं लग्न त्यांनी स्मशानभूमीतच लावलं. तसंच त्यांची मुलं स्मशानभूमीत अभ्यास करून उच्च शिक्षित झाली. गेल्या 3 दिवसापासून स्मशानभूमीचा बाहेरील परिसर डांबरीकरण करून सुशोभित करणं, महामार्गावरून जाणाऱ्या अवजड वाहनांमुळे रस्त्यावरून माती खचून ते स्मशानभूमीमध्ये जात होती, त्यालाही डांबरीकरणाचा थर देऊन माती खाली येणार नाही अशी व्यवस्था केली. बाहेरील सर्व काट्या, खराब झुडपे, गवत सर्व काढून स्वच्छ केलं. अमरधामचा बाहेरील व आतील परिसर स्वच्छ केल्यामुळे तिथं प्रसन्नता वाढली. त्या ठिकाणी एखादी अभ्यासिका चालू शकते असं वातावरण तयार झालंय. स्मशानभूमीच्या सुंदरतेत चार चांद लावण्याकरता आकर्षक विद्युत पथदिव्यांची उभारणी करण्यात आली. काही वर्षापूर्वीची स्मशानभूमी व आज तिचा झालेला कायापालट यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. क्रिकेट स्टेडियमच्या धर्तीवर उभारण्यात आलेली महागडी ग्रेनाईटची आसन व्यवस्था, त्यावर बसवलेले आकर्षक 150 लाईट, तसेच हिरवळ असलेल्या छोट्याशा बगीच्यामध्ये पाण्याचा अभाव तर नाही ना, तसेच श्रद्धांजली वाहण्यासाठी लावण्यात आलेल्या ध्वनिक्षेपक नादुरुस्त तर नाही, तसेच इन्व्हर्टरच्या बॅटरीचे पाणी तर संपले का, याकरता महिन्यातून एकदा पाहणं, सुशोभित बाकडे स्वच्छ आहेत की नाही, तसेच पेवर ब्लॉकवर साचलेली माती काढणे अशा एक ना अनेक बाबींकडे पिपाडा यांचं लक्ष लागून आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत यासाठी त्यांची आजही धडपड चालूच आहे. त्यानिमित्तानं आज झालेल्या कामाची पाहणी करण्यात आली. यावेळी भाजपा नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, RPIचे नेते दिलीपराव वाघमारे, नरेंद्र पिपाडा, महावीर पिपाडा, प्रगतशील शेतकरी शिवाजीराव आनप, मदनलाल पिपाडा, गोरखनाथ पवार, मयूर कुंभकर्ण, मदन तारगे आदी यावेळी उपस्थित होते.
राहाता नगरपालिकेचे अमरधाम 2006मध्येही नगराध्यक्ष ममता पिपाडा असताना सुशोभित केली होती. स्मशानभूमीची अवस्था अत्यंत खराब होती. त्यानंतर पुन्हा ममता पिपाडा नगराध्यक्ष झाल्यानंतर 2017मध्ये त्याच्यानंतर स्मशानभूमीचं परत नूतनीकरण केलं आणि नगर जिल्ह्यातील सर्वात सुंदर अशी स्मशानभूमी आपण या ठिकाणी बनवली. आणि गेल्या 3-4 दिवसापासून स्मशानभूमीचा बाहेरील जो भाग आहे, आपण पेवर ब्लॉक वगैरे सर्व बसवलेले होते, परंतु बाहेर रस्त्याची खटकी होती मोठी आणि रस्त्यावरनं माती जी यायची गेटकडं, त्यासाठी आपण एका कॉन्ट्रॅक्टरला सांगून हे सगळं डांबरीकरण बाहेरचं करून घेतलं व्यवस्थित. आणि त्यामुळे ती माती जी आहे ती खाली जी ढासळायची ती माती इथून पुढे काय आता खाली येणार नाही. आणि ज्याला आपण म्हणतो ना, कुठलीही माती अत्यंत स्वच्छ अशी स्मशानभूमी, म्हणजे नुसती आतूनच नाही तर बाहेरील भागसुद्धा गेल्या 3-4 दिवसापासून आपण त्या ठिकाणी स्वच्छ करून घेतला, त्याचं डांबरीकरण करून सुशोभित केलं. आणि त्यामुळे स्मशानभूमी आज जरी सुंदर झाली होती तर बाहेरचा भागसुद्धा चांगला झाल्यामुळे अत्यंत आमच्या दृष्टीने ही समाधानाची गोष्ट आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं आपण काम करण्याची गरज आहे. म्हणून हे गाव आपलं आहे, काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आम्ही 3-4 दिवसापासून ही राहत्याची स्मशानभूमी ही बाहेरील भागसुद्धा कसा सुंदर दिसेल यासाठी आम्ही मोहीम हातात घेतली. आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की आज संपूर्ण परिसर याची 4 दिवसापूर्वीची अवस्था आणि आत्ताची अवस्था ते पाहिल्यानंतर कुणाच्याही लक्षात येईल की हा बाहेरचा परिसर अत्यंत सुशोभित आणि सुंदर आता या ठिकाणी दिसायला लागलेला आहे.
ज्यावेळेस 2001ला जनतेतून नगराध्यक्षाचं इलेक्शन लागलं त्या पिरियडला ममता भाभी इलेक्शनमध्ये उभ्या होत्या व जनतेने त्यांना नगराध्यक्ष जनतेतून निवडून दिलं. नगराध्यक्ष चार्ज त्यांनी हाती घेतल्यानंतर गावात अंडरग्राऊंड ड्रेनेज असन, स्ट्रीट लाईट असन, रस्ते असतील, कुठलंही काम असू पहिल्या घटकापासून तर शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी स्वतः उभं राहून जातीने काम करून पहिल्या घटकापासून शेवटच्या घटकापर्यंत काम झाले का ही शहानिशा केली. तसेच वीरभद्र मंदिराचं अतिक्रमण असन ते वीरभद्र मंदिर अतिक्रमण मुक्त केलं. स्मशानभूमी असन, स्मशानभूमी तर नगर जिल्ह्यात एक नंबर स्मशानभूमी, अशी स्मशानभूमी तर कुठं पाहायला सुद्धा भेटली नाही आणि भेटणारही नाही. स्मशानभूमी आतून तर भारी आहेत पण बाहेरून सुद्धा सगळं रोड साफ करून डांबरीकरण करून सगळं गवत काढून स्वतः काल राजभाऊ पिपाडा आम्ही काल दिवसभर उपाशी राहून काल 8 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही ते कामं सगळे करून घेतले.
एक काळ असा होता का ही स्मशानभूमी म्हणजे पावड्यांनी चिबुकाटे काढायचे आणि नंतर अंत्यविधी करायला इथं यावं लागायचं. अगोदर ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेला सांगावं लागायचं का इथं साफसफाई करून घ्या, घाण डुकरं गाढवं इथं येऊन बसायचे. पण आज ती परिस्थिती अशी आहे का माणूस ज्यावेळेस रामायण महाभारत वाचतंय त्यावेळेस असं वाटतंय का इथं रामायण वाचावा, अशी स्मशानभूमी आमच्या राहाता गावाचं एक म्हणजे ऐतिहासिक स्मशानभूमी राहतेमधली झालेली ती फक्त ममता पिपाडा आणि राजू पिपाडा यांच्या सानिध्यामधून ती आपल्याला पाहायला मिळतं. बाहेरगावचे लोक ज्यावेळेस इथं येतात ते म्हणतात खरोखर स्मशानभूमी अशी झाली तर वैकुंठ म्हणजे खरोखर स्वर्गच दिसतोय. तेव्हा अंत्यविधीला आलेला माणूससुद्धा तिथं शांततेतच बसतो. अशी राहता गावची स्मशानभूमी झाली.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर.